नमस्कार मित्रांनो, जय हिंद. MSF update या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला MSF training संदर्भामध्ये एक महत्त्वाची माहिती तुम्हाला देणार आहे. तर या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडून बॅच क्रमांक 68 ट्रेनिंगसाठी पाठवण्यात येणार आहे आणि त्या बॅचची ट्रेनिंग ही 12 ऑगस्ट 2025पासून सुरू होणार आहे आणि त्या उमेदवारांना 45 दिवसांचं जे की मूलभूत प्रशिक्षण आहे ते देण्यात येणार आहे. तर त्या व्हिडिओमध्ये बऱ्याच उमेदवारांचे कमेंट होत्या की आम्हाला ट्रेनिंग संदर्भामध्ये मेसेज कधी येतील. तर आज 22 जुलै 2025 रोजी उमेदवारांना ट्रेनिंग संदर्भामध्ये मेसेज आलेले आहेत. तर कशा प्रकारचा मेसेज हा उमेदवारांना आलेला आहे तर तो मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवत आहे. महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळात आपली पुरुष सुरक्षा रक्षक पदासाठी निवड झाली असून आपणास 45 दिवसांच्या प्रशिक्षणासाठी पाठवण्यात येणार आहे. तरी पुढील 3 आठवड्यात आपण चारित्र्य पडताळणी व वैद्यकीय तपासणी प्रमाणपत्र तयार करून घ्यावे. सविस्तर सूचना व अधिक माहितीसाठी जी काही आपली महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाची वेबसाईट आहे त्या वेबसाईटला भेट द्या असं या मेसेजमध्ये सांगण्यात आलेलं आहे. महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाची जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर देखील काही महत्त्वाची अपडेट ही देण्यात आलेली आहे. तर त्यामध्ये काय काय अपडेट देण्यात आलेली आहे ते देखील आपण पाहूया. महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाच्या वेबसाईटवरती ट्रेनिंग संदर्भामध्ये काही PDF upload करण्यात आलेले आहेत. तर पहिली PDF आहे प्रशिक्षणासाठी पाठवण्यात येणाऱ्या पुरुष उमेदवारांसाठी सूचना. दुसरी PDF आहे प्रशिक्षणासाठी पाठवण्यात येणाऱ्या उमेदवारांची यादी. त्यामध्ये 3541 उमेदवारांची ही यादी महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाच्या वेबसाईटवरती प्रकाशित करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर अटी आणि शर्ती ही एक PDF आहे, वैद्यकीय तपासणी पत्र ही एक PDF आहे आणि त्यानंतर पोलीस चारित्र्य पडताळणी पत्र ही एक PDF आहे. जर तुम्हाला प्रशिक्षणासाठी पाठवण्यात येणाऱ्या उमेदवारांची यादी ज्यामध्ये 3541 उमेदवार आहेत ही जर तुम्हाला PDF पाहायची असेल तर तुम्ही ही PDF Maharashtra राज्य सुरक्षा महामंडळाच्या वेबसाईटवरती देखील पाहू शकता. त्याचबरोबर जे आपलं टेलिग्राम चॅनल आहे त्या टेलिग्राम चॅनलवर देखील तुम्ही ही PDF पाहू शकता. महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाच्या वेबसाईटची लिंक त्याचबरोबर आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता बरेच उमेदवार कमेंटमध्ये विचारतील की ज्या 28 मे 2025 रोजी ज्या 9441 उमेदवारांची MSFमध्ये निवड झाली होती व त्यातील ज्या उमेदवारांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलं होतं तर त्या उमेदवारांना ट्रेनिंग संदर्भामध्ये मेसेज आले की नाही किंवा आम्हाला या लिस्टमध्ये ट्रेनिंगला बोलवण्यात आलेलं आहे की नाही, अशा प्रकारच्या कमेंट मला या व्हिडिओमध्ये येतील. तर त्या उमेदवारांना एकच सांगायचं आहे की जे आता नवीन 1541 उमेदवारांची यादी आहे, तर त्या यादीमध्ये शक्यतो ज्या उमेदवारांना ट्रेनिंगला बोलवण्यात आलेलं नाही, हा माझा अंदाज आहे. कारण की आता हे 3541 उमेदवारांपैकी मी तुम्हाला सांगू शकत नाही की नवीन उमेदवार कोणता आहे किंवा जुना उमेदवार कोणता आहे, परंतु एक माझ्या अंदाजाप्रमाणे यामध्ये नवीन उमेदवारांना ट्रेनिंगसाठी बोलवण्यात आलेलं नाही. तर बरेच उमेदवार म्हणतील की 3541 उमेदवार आहेत, तर इतके जास्त उमेदवार म्हटल्यावर आम्हाला देखील म्हणजे 9441मधील देखील उमेदवारांना बोलवलं जाऊ शकतं. परंतु त्या उमेदवारांना सांगायचं आहे की हा आकडा जरी 3541 हा एवढा मोठा दिसत असला तरी यामध्ये बॅच क्रमांक 66 आणि 67च्या उमेदवारांचा देखील यामध्ये समावेश आहे. कारण की बॅच क्रमांक 66 आणि 67साठी महामंडळाकडून ज्या उमेदवारांना ट्रेनिंगसाठी पाठवण्यात आलं होतं, परंतु ते उमेदवार ट्रेनिंगला गेले नाही, अशा उमेदवारांचं देखील यामध्ये नाव असणार आहे. कारण की महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाच्या ध्येय धोरणानुसार प्रत्येक उमेदवाराला ट्रेनिंगसाठी तीनदा संधी देण्यात येते. त्यामुळे जे उमेदवार बॅच क्रमांक 66 आणि 67मध्ये ट्रेनिंगला बोलूनसुद्धा गेले नाही, तर त्या उमेदवारांचं देखील यामध्ये नाव असणार आहे. तर या संदर्भामध्ये पुढे जी काही महत्त्वाची माहिती आहे ती यूट्यूबच्या माध्यमातून मी आपल्यापर्यंत देतच राहील. बद्दल जी काही महत्त्वाची माहिती आहे ती यूट्यूबच्या माध्यमातून मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. अशाच माहितीसाठी MSF update या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.